मी प्राध्यापक ajit shingarputle तुमच्या इतिहासच्या लेक्चरमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आजच्या तासामध्ये आपण पाहिलं असहकार चळवळ कशी निर्माण झाली, सायमन कमिशन कसं निर्माण झालं, go back Simon go back, Simon परत जा कशी म्हणू लागले, ते आपण आताच्या तासामध्ये समजून घेतलेलं आहे. तर आता अतिशय महत्त्वाचा टॉपिक म्हणजे सविनय कायदेभंग म्हणजे काय, सविनय कायदेभंग म्हणजे काय ते आपण आजच्या तासामध्ये समजून घेणार आहोत. हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण की बघा आतापासून बघा किमान तुमचा 4 दिवस तुमचं इतिहासचं लेक्चर चालेल, त्यानंतर इतिहास हा संपूर्ण विषय संपून जाईल. विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावं. यानंतरचा आहे सविनय कायदेभंग चळवळ. तर बघा लाहोरच्या अधिवेशनात, कोणत्या अधिवेशनात? लाहोरच्या अधिवेशनात संपूर्ण स्वातंत्र्याचा ठराव संमत झाला. म्हणजे काय, संपूर्ण स्वराज्याचा ठराव संमत झाल्यानंतर महात्मा गांधीजींनी काय केलं, सविनय कायदेभंग करण्याचा निर्णय घेतला. म्हणजे काय, त्यांनी एक निर्णय घेतला. ही चळवळ सुरू करण्याआधी गांधीजींनी ब्रिटिश सरकारकडे विविध मागण्या केल्या होत्या. ही चळवळ करण्यापूर्वी ब्रिटिश सरकारकडे किंवा इंग्रज सरकारकडे त्यांनी मागणी केली, विविध मागण्या केल्या. मागण्या नाकारण्याचे त्यांनी कार्य केलं. त्यांचं प्रमुख कारण काय आहे, तोडा फोडा व राज्य करा या नीतीचा त्यांनी अवलंब केला. तर अवलंब केल्यानंतर काय झालं, तर ब्रिटिश सरकारकडे विविध मागण्या केल्या होत्या. यामध्ये मिठावरील कर रद्द करावा म्हणून त्यांनी मागणी केली होती. मीठ बनवण्याची सरकारी मक्तेदारी त्यांनी रद्द करावी ही मागणी होती. परंतु सरकारने गांधीजीच्या मागण्या काय केल्या, फेटाळून लावल्या. म्हणजे काय, त्या मागण्या नाकारून दिल्या. नाकारल्यामुळे काय झालं, गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून, म्हणजे गांधीजींनी मिठाचा कायदा मोडून म्हणजे मिठाचं जे मग सरकारची मक्तेदारी होते, कायद्याचा भंग करून त्यांनी काय केले, सत्याग्रह केला, म्हणजे चळवळ केला करण्याचे त्यांनी ठरवले. त्यानंतर बघा सामान्य जनतेच्या आहारातील मीठ हे महत्वाचे होते. तर बघा त्यामुळे मिठासारख्या जीवनावश्यक वस्तूवर त्यांनी अन्यायकारक कर लादले होते. या अन्यायकारक करामुळे काय झाले, त्यांनी मिठाचा सत्याग्रह सुरू केलेला होता. तर बघा त्यामुळे काय झालं, तर मिठासारख्या जीवनावश्यक वस्तूवर कर लादणे अन्यायकारक होते. त्यामुळे काय झाले, गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह केला. कोणी सत्याग्रह केला, गांधीजींनी मिठाचा सत्याग्रह केला. तर मिठाचा सत्याग्रह हा का कसा होता, प्रतिकात्मक होता. म्हणजे काय, कायदेभंग चळवळीचा एक काय होता, महत्वपूर्ण भाग होता, प्रतिकात्मक होता. ब्रिटिश सरकारचे जुलमी व अन्यायकारक धोरण होते. त्यांनी अन्यायकारक कायदे शांततेच्या मार्गाने किंवा सत्याग्रहाच्या मार्गाने मोडणे हा त्यांचा काय होता? व्यापक हेतू होता, व्यापक त्यांचा काय होता? उद्देश होता. तर मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी गांधीजींनी गुजरातच्या समुद्र किनाऱ्यावरील दांडी या ठिकाणची काय केली? निवड केली. म्हणजे मिठाचा सत्याग्रह करण्यासाठी त्यांनी काय काय केलं? गुजरातमधील दांडी येथे त्यांनी काय केला? मिठाचा सत्याग्रह सुरू करण्याचा त्यांनी काय केला? निर्णय घेतला. तर निवड केली. तर 12 मार्च 1930 कधी सत्याग्रह केला? 12 मार्च 1930 रोजी 78 सहकार्यासह, म्हणजे काय किती सहकार्य होते? 78 सहकार्यासह त्यांनी काय केले? साबरमती म्हणजे साबरमती आश्रमातून त्यांनी दांडी येथे जाण्यास त्यांनी निघाले. सुमारे किती किलोमीटर अंतर होते? 385 किमीच्या पदयात्रेत मार्गावरील अनेक गावांमधून अनेक भाषणे केली. आपल्या भाषणातून गांधीजींनी काय केलं? जनतेला निर्भय होऊन, म्हणजे काय जनतेने ब्रिटिश सरकारला घाबरायचं नाही त्यांनी असे सांगितले. तर कायदेभंग चळवळीत त्यांनी काय केलं? सामील होण्याचे आश्वासन दिले. म्हणजे कायदेभंग चळवळीमध्ये सामील होण्याचे त्यांनी काय केले? आवाहन केले. या गांधीजीच्या भाषणामुळे काय झालं? कायदेभंगाचा संदेश सर्वत्र पसरत गेला आणि या चळवळीला काय झालं? अनुकूल वातावरण निर्माण झालं. तर बघा 5 एप्रिल 1930 कधी पोहोचले? तर बघा 5 एप्रिल 1930 रोजी गांधीजींनी काय केले? दांडी येथे पोहोचले आणि 6 एप्रिलला त्यांनी काय केले? 6 एप्रिल 1930 मिठाचा सत्याग्रह कधी केला? मिठाचा सत्याग्रह 6 एप्रिल 1930 रोजी केला. पोहोचले कधी? दांडी येथे पोहोचले 5 एप्रिल 1930. पोहोचले किती? साबरमतीपासून 78 सहकार्यासह, 78 किती? 78 सहकार्यासह त्यांनी किती किलोमीटर प्रवास केला? त्यांनी बघा 385 किलोमीटरचा प्रवास केला. कुठून? साबरमती ते दांडी.
प्रवास केला. तर अशा प्रकारे प्रश्न येऊ शकतो. तर बघा, मिठाचा सत्याग्रह 6 एप्रिल 1930 रोजी केला. पोहोचले कधी? तर 5 एप्रिल 1930 रोजी पोहोचले. साबरमतीपासून 78 सहकार्यासह त्यांनी काय केले? 385 किलोमीटर प्रवास केला. साबरमती ते दांडी येथपर्यंत प्रवास केला. तर बघा, गांधीजीच्या भाषणामुळे काय झालं? कायदेभंगाचा संदेश सर्वत्र पसरत गेला आणि अनुकूल वातावरण निर्माण झाले. 5 एप्रिल, मी आताच का सांगितलं, 5 एप्रिल 1930 रोजी गांधीजींची दांडी येथे पोहोचले. 6 एप्रिल रोजी दांडीचा समुद्र किनाऱ्यावर मीठ उचललं. म्हणजे काय? दांडीच्या समुद्र किनाऱ्यावर मीठ उचलून त्यांनी काय केलं? गांधीजींनी मिठाचा कायदा मोडला, मिठाचा सत्याग्रह केला. देशभर सविनय कायदेभंग सुरू झाली. त्यानंतर पेशावरचा सत्याग्रह. कोणता सत्याग्रह? पेशावरचा. मिठाचा सत्याग्रह कळाला का? पेशावरचा सत्याग्रह. तर बघा, वायव्य सरहद प्रांतात अब्दुल गफर खान गांधीजीचे काय होते? निष्ठावान अनुयायी होते. म्हणजे काय, त्यांनी निष्ठावान त्यांनी अनुयायीचे म्हणजे गुरु त्यांनी स्वीकारले शिष्यत्व. त्यांनी सरहद गांधी म्हणून त्यांना काय म्हणतात? सरहद गांधी म्हणून ओळखले जाते. त्यांनी खुदा ई खिदमतगार या संघटनेची स्थापना केली. 23 एप्रिल 1930 रोजी त्यांनी पेशावर येथे त्यांनी सत्याग्रह केला. सुमारे आठवडाभर पेशावर शहर हे सत्याग्रहीच्या काय होते? ताब्यात होते. सरकारने गढवाल पलटणीला सत्याग्रहीवर गोळी करण्याचे त्यांनी आदेश दिले, परंतु गढवाल पलटणीचे अधिकारी चंद्रसिंग ठाकूर यांनी गोळीबार करण्यास नकार दिला. त्यामुळे काय झालं? लष्करी न्यायालयाने त्यांना जबर शिक्षा दिली. महात्मा गांधीजींनी केलेल्या सविनय कायदेभंग आंदोलनामुळे किंवा कायदेभंग चळवळीमुळे काय झालं? ब्रिटिश सरकार काय झाले? फार कोंडीत आलं. म्हणजे ब्रिटिश सरकार फार अडचणीत आलं. 4 मे 1930 रोजी, कधी? 4 मे 1930 रोजी गांधीजींना अटक करण्यात आली. देशभर दडपशाहीचे सत्र होते. त्यांना दडपशाही म्हणजे दाबून टाकण्याचं कार्य कोणी केलं? तर ब्रिटिशांनी केलं. तर गांधीजीच्या अटकेचा देशभर निषेध त्यांनी करण्यात आला. त्यानंतर बघा, सोलापूरचा सत्याग्रह. कुठला सत्याग्रह? सोलापूरचा सत्याग्रह.
सोलापूरचा सत्याग्रह. तर बघा, सोलापूर येथील सत्याग्रहात गिरणी कामगार आघाडीवर होते. सोलापूरच्या सत्याग्रहामध्ये कोण होते? गिरणी कामगार हे आघाडीवर होते. त्यांनी काय केलं? 6 मे 1930 रोजी सोलापुरात हरताळ पाळण्यात आला, म्हणजे काय, बंद पाळण्यात आला. या प्रसंगी सोलापूरमध्ये मोठा मोर्चा काढण्यात आला. तत्कालीन कलेक्टर मोर्चावर गोळीबाराचे त्यांनी काय केले? आदेश दिले. यामध्ये शंकर शिवधारेसह अनेक स्वयंसेवक काय केले? मृत्युमुखी पडले. परिणामी जनतेने पोलीस स्टेशन, रेल्वे स्टेशन, न्यायालय, म्युनिसिपल म्हणजे काय, महानगरपालिकाची इमारत इत्यादीवर त्यांनी हल्ले केले. सरकारने मार्शल लॉ म्हणजे काय, लष्करी कायदा जारी केला, म्हणजे लष्करी कायदा काय केला? पारित केला. यामुळे पुढे काय झालं? तर बघा, आंदोलन दडपण्यात आलं, म्हणजे काय, आंदोलन दाबून टाकण्यात आलं. या आंदोलनात म्हणजे आघाडीवर असलेले मल्लप्पा धनशेट्टी, श्रीकृष्ण तरडा, कुर्बान हुसेन व जगन्नाथ शिंदे यांना काय करण्यात आली? फाशी देण्यात आली. यानंतरचा पॉइंट आहे धारासना सत्याग्रह. धारासना सत्याग्रह. सत्याग्रह म्हणजे काय? सत्याचा आग्रह धरणे, त्यालाच काय म्हणतात? सत्याग्रह असे म्हणतात. म्हणजे काय, जे सत्य आहे ते बाहेर काढायचं म्हणजे काय? सत्याग्रह. धारासना सत्याग्रह आता म्हणजे बघा, गुजरातमधील धारासना येथील सत्याग्रहाचे नेतृत्व कोणी केले? सरोजिनी नायडू यांनी केले. तर मिठाचा कायदा मोडण्यासाठी निघालेल्या सत्याग्रहीवर पोलिसांनी काय केला? लाठीमार केला, म्हणजे लाठीचार्ज केला. सत्याग्रही सुद्धा शांतपणे लढ्याचे प्रहार सहन करत होते. त्यांना औषध उपचारासाठी घेऊन गेल्यावर त्यांची तुकडी सत्याग्रह करण्यासाठी पुढे येत असे अखंडपणे सुरू होते. महाराष्ट्रात वडाळा, मालवण, शिरोडा या ठिकाणी मिठाचे काय केले? सत्याग्रह झाले. जेथे मिठागरे नव्हते त्यांनी तेथे जंगलविषयक कायदे मोडायला सुरू केले. महाराष्ट्रात बिळाशी, संगमनेर, कळवण, चेर, चिरनेर, पुसद इत्यादी ठिकाणी काय केले? जंगल सत्याग्रह झाले. आदिवासींना जंगल सत्याग्रहात मोठ्या संख्येने सहभाग घेण्याचे त्यांनी ठरवले. यानंतरचा पॉइंट आहे बाबू गेनूचे बलिदान. बाबू गेनूचे बलिदान. बाबू गेनूचे बलिदान. तर बघा, मुंबई परदेशी मालावर त्यांनी काय केला? बहिष्कार सुरू केला. परदेशी मालावर वाहतूक करणारी वाहने आंदोलकाकडून अडवली जात, म्हणजे काय, आंदोलनकर्त्यांनी काय केली? वाहने अडवली जात होती, आंदोलनकर्त्यांनी अडवली होती. मुंबईतील गिरणीमध्ये काम करणारा बाबू गेनू सेन या आंदोलनात आघाडीवर होता.
त्यांनी काय केलं? पोलीस बंदोबस्तामध्ये परदेशी ट्रक होता घेऊन जाणारा ट्रक बाबू गेनूच्या समोर आला. ट्रक अडवण्यासाठी ते रस्त्यावर आडवे झाले. पोलिसांनी धमकी देऊन सुद्धा ते जागची हलले नाही आणि अखेरीस त्यांच्या अंगावरून ट्रक जावा लागला. अंगावरून ट्रक गेला आणि यात बाबू गेनूचे काय झाले? हुतात्म्य प्राप्त झाले, म्हणजे बाबू गेनूचा मृत्यू झाला. तर हुतात्म्य प्राप्त झाले. बाबू गेनूचे हे बलिदान राष्ट्रीय चळवळीला प्रेरणादायी ठरले. बाबू गेनूचे चळवळ म्हणजे बलिदान कोणाला ठरलं? तर राष्ट्रीय चळवळीला प्रेरणादायी ठरले. यानंतरचा पॉइंट आहे कायदेभंग चळवळीची वैशिष्ट्ये. कायदेभंग चळवळीची वैशिष्ट्ये. कायदेभंग चळवळीची वैशिष्ट्ये. तर बघा, आतापर्यंत चळवळी या शहरी भागापुरत्या काय होत्या? मर्यादित होत्या. मात्र ही चळवळ देशव्यापी होती. मात्र ही चळवळ कशी होती? देशव्यापी होती. खेडोपाड्यापर्यंत ही चळवळ होती. खेडापाड्यातून जनतेने आपला सहभाग नोंदवला. त्याच्यामध्ये बघा, स्त्रियांचाही मोठा सहभाग होता. यामध्ये कस्तुरबा गांधी, कमलादेवी चट्टोपाध्याय, त्यानंतर अवंतिकाबाई गोखले, लीलावतीबाई मुन्शी, हंसाबाई मेहता यांनी सत्याग्रहीचे काय केले? नेतृत्व केले. हे चळवळ पूर्णपणे अहिंसक पद्धतीने पार पाडली. इंग्रज शासन जोरदार दडपशाहीचे असताना जनतेने निशस्त्र प्रतिकार केला. यामुळे काय झालं? भारतीय जनता निर्भय बनली. यानंतर बघा, अतिशय महत्वाचं म्हणजे परीक्षेला IMP म्हणून करा. बघा, गोलमेज परिषद. तर बघा, राज्यशास्त्राला तुम्हाला झालेला आहे गोलमेज परिषद कधी निर्माण झाली, केव्हा निर्माण झाली, कशा म्हणजे भारतीय राज्यघटना कशी निर्माण झाली आपण पाहिलं. तर बघा, आपण आणखीन डिटेलमध्ये पाहणार आहोत. बघा, सविनय कायदेभंग आंदोलनानंतर सुरू असताना भारताशी संबंधित घटनात्मक म्हणजे भारताशी संबंधित राज्यघटना तयार करण्यासाठी घटनात्मक प्रश्नाचा विचार करावा असे ब्रिटनचे प्रधानमंत्री रॅमसे मॅकडोनाल्ड यांचे मत होते. याकरिता त्यांनी काय केले? लंडनमध्ये एका परिषदेचे आयोजन केले. त्या परिषदेचे नाव काय होते? गोलमेज परिषद. या परिषदेचं नाव काय होतं? गोलमेज परिषद. तर या परिषदेचे आयोजन केलं. या परिषदेला गोलमेज परिषद असे सुद्धा म्हटले जाते. तर बघा, 1930 ते 1932 कधी झालं? 1930 ते 1932च्या कालावधीमध्ये तीन गोलमेज परिषदेचे काय झाले? आयोजन करण्यात आले. म्हणजे काय, तीन गोलमेज परिषद, तीन गोलमेज बैठकांचं त्यांनी काय केले? आयोजन केलं. काय बघा, त्याच्यामध्ये बघा, पहिली गोलमेज परिषद, पहिली गोलमेज परिषद तुम्हाला झालेला आहे राज्यशास्त्राच्या लेक्चरमध्ये. पहिली गोलमेज परिषद म्हणजे काय, दुसरी गोलमेज परिषद म्हणजे काय, ते तुम्हाला डिटेलमध्ये माहिती झालेली आहे. तर बघा, पहिली गोलमेज परिषद कधी निर्माण झाली? तर बघा, रॅमसे मॅकडोनाल्ड हे पहिल्या परिषदेचे काय होते? अध्यक्ष होते. या परिषदेला भारत तसेच इंग्लंडमधील विविध प्रतिनिधी काय होते? उपस्थित होते. यामध्ये doctor Babasaheb Ambedkar, Sir Tej Bahadur Sapru, barrister Jinnah इत्यादीचा सहभाग होता. केंद्रीय स्तरावर जबाबदार शासन पद्धती, भारतात संघराज्याची स्थापना अशा विविध प्रश्नावर या परिषदेमध्ये काय केली? चर्चा करण्यात आली. या परिषदेत विविध राष्ट्रीय पक्ष संस्थानिकाचे प्रतिनिधी उपस्थित होते. मात्र या सभेने, राष्ट्रीय सभेने काय केला? सहभाग घेतला का? राष्ट्रीय सभेने या गोलमेज परिषदेमध्ये सहभाग घेतला नव्हता. तर राष्ट्रीय सभा ही देशाची काय होती? प्रतिनिधी संस्था होती. तिच्या सहभागाशिवाय गोलमेज परिषद चर्चा करणे कसे होते? निष्फळ होते, म्हणजे काय, निरर्थक ठरली होती. त्यानंतर बघा, गांधी आयर्विन करार. गांधी आयर्विन करार. पहिली गोलमेज परिषद समजली का? त्यानंतर बघा, गांधी आयर्विन करार. तर बघा, गोलमेज परिषद दुसऱ्या फेरी म्हटले चर्चेचे राष्ट्रीय सभेमध्ये सामील होता येईल अशी ब्रिटिशचे प्रधानमंत्री व्यक्त केले. प्रधानमंत्र्याचे आश्वासन लक्षात घेता व्हाईसरायने गांधीजींनी अन्य नेत्यांना काय केले? तुरुंगातून मुक्त केले. राष्ट्रीय सभेला मोकळेपणाने चर्चा करता यावी यासाठी पोषक वातावरण निर्माण केले. महात्मा गांधी आणि व्हाईसराय अरविंद यांच्यामध्ये समझोता झाला. समझोता झाला म्हणजे काय? करार झाला. तर यालाच काय म्हणतात? गांधी अरविंद करार असे म्हणतात. या करारानुसार ब्रिटिश सरकारने भारताच्या प्रास्ताविक राज्यघटनेने जबाबदार राज्य पद्धतीचा काय केला? स्वीकार करण्याची हमी दिली. परिणामी राष्ट्रीय सभेने काय केले? संविधान कायदेभंगाची चळवळ काय केली? मागे घेतली आणि दुसऱ्या गोलमेज परिषदेतील चर्चेत सहभागी होण्याची काय केली? तयारी दाखवली आहे. यालाच काय म्हणतात? गांधी आयर्विन करार. गांधी आयर्विन करार असे म्हणतात. यानंतर बघा, दुसरी गोलमेज परिषद.
दुसरी गोलमेज परिषद, दुसरी गोलमेज परिषद. तर बघा, दुसरी गोलमेज परिषद कधी झाली? 1931 मध्ये. तर 1931 साली दुसऱ्या गोलमेज परिषदेचे आयोजन करण्यात आले. या परिषदेमध्ये महात्मा गांधीजींनी काय केलं? राष्ट्रीय सभेचे प्रतिनिधी म्हणून उपस्थित राहिले. राष्ट्रीय सभेप्रमाणे भारतातील निरनिराळ्या जाती जमातीचे पक्ष तसेच संस्थानिकाचे प्रतिनिधींना बोलवण्यात आले. गोलमेज परिषदेत सरकारने अल्पसंख्याकाचा प्रश्न उपस्थित केला. या प्रश्नावर त्यांनी तसेच भावी संघराज्याच्या घटनेच्या स्वरूपाबाबत मतभेद होते. गांधीजींनी ऐक्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला, परंतु ते काय झाले? अपयशी ठरले. अखेरीस निराश होऊन गांधीजींनी भारतात परतले. यानंतरचा पॉइंट आहे पुणे करार. पुणे करार. तर बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी गोलमेज परिषदामध्ये दलित प्रतिनिधीचे प्रतिनिधित्वाचे काय केले? कार्य केले. त्यांनी प्रतिनिधीचे प्रतिनिधित्व केले. तेथे त्यांनी काय केलं? दलितासाठी स्वतंत्र स्वतंत्र मतदारसंघाची त्यांनी काय केली? मागणी केली. दुसऱ्या गोलमेज परिषदानंतर ब्रिटिश प्रधानमंत्री रॅमसे मॅकडोनाल्ड यांनी जातीय निवाडा जाहीर केला. त्यानुसार दलितांसाठी स्वतंत्र मतदारसंघ जाहीर करण्यात आले. जातीय हिंदू हिंदू निवाड्यानुसार त्यांनी काय केले? समाजाची झालेली विभागणी गांधीजींना काय नव्हती? मान्य नव्हती. म्हणून त्यांनी या निवाड्याविरुद्ध येरवडा तुरुंगात आमरण उपोषण करण्यात आलं. राष्ट्रीय सभेच्या नेत्याने काय केलं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना त्यांच्या मागणीचा पुनर्विचार करण्याची त्यांनी काय केली? विनंती केली, मागणी केली. राष्ट्रहित लक्षात घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केली? ही विनंती मान्य केली. 1932 मध्ये पुणे करार कधी झाला? 1932 मध्ये. पुणे करार 1932, 1925 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा गांधी यांच्यामध्ये पुणे करार झाला. याच्यामध्ये काय झाला? पुणे करार झाला.
तर बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या त्यांच्या मागणीचा पुनर्विचार करण्याची विनंती केली. राष्ट्रीय हित लक्षात घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ही विनंती मान्य केली. 1932मध्ये महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यात पुणे येथील एक करार झाला. हा करार पुणे करार म्हणून प्रसिद्ध आहे. पुणे करार आणि गोलमेज परिषद याच्या मागच्या परीक्षेला प्रश्न आलेला आहे. तर माझा काही विश्वास नसेल तर मागील 10 वर्षाचा प्रश्नपत्रिका तुम्ही बघू शकता. त्याच्यावर बघा, हमखास याच्यावर प्रश्न येतातच येतात, याची मी 100% मी गॅरंटी देतो. तर बघा, यांच्यात पुणे येथे एक करार झाला. हा करार पुणे करार म्हणून ओळखण्यात आला. या करारानुसार दलितासाठी स्वतंत्र मतदार संघाऐवजी त्यांनी काय केली? राखीव जागाची तरतूद करण्यात आली. त्यानंतर बघा, तिसरी गोलमेज परिषद. तिसरी गोलमेज परिषद, तिसरी गोलमेज परिषद. तर बघा, नोव्हेंबर 1932 तिसरी गोलमेज परिषद कधी झाली? नोव्हेंबर 1932 मध्ये इंग्लंडमध्ये तिसरी गोलमेज परिषद भरवण्यात आली. मात्र राष्ट्रसभेने या परिषदेवर काय केला? बहिष्कार घातला, म्हणजे काय, त्यांनी विरोध केला. त्यामुळे ही परिषद अर्थहीन ठरली. त्यानंतर बघा, सविनय कायदेभंगाची दुसरी फेरी. सविनय कायदेभंगाची, कायदे भंगाची, सविनय कायदेभंगाची दुसरी फेरी. कुठली फेरी? दुसरी फेरी. तर बघा, दुसऱ्या गोलमेज परिषदेहून उद्विग्न होऊन मनाने काय केलं? गांधीजींनी भारतात आले. त्यांनी सविनय कायदेभंग आंदोलन पुन्हा सुरू करण्याचा ताबडतोब निर्णय घेतला. गांधीजींना सरकारने ताबडतोब अटक केली. त्यामुळे जनतेमध्ये असंतोष निर्माण झाला. सरकारने काय झालं? या चळवळीला अमानुष दडपशाहीने उत्तर दिले. सर्वत्र नागरी हक्काचे काय केली? गळचेपी केली. राष्ट्रीय सभा व तिच्या सहयोगी संघटना बेकायदेशीर करण्यात आल्या. त्यांची कार्यालय, निधी ताब्यात घेतले. राष्ट्रीय वर्तमानपत्र व साहित्य यांच्यावर निर्बंध घालण्यात आले. अखेरीस बघा, एप्रिल 1934 मध्ये गांधीजींनी ही चळवळ मागे घेतली व सविनय कायदेभंगाच्या आंदोलनाचे ऐतिहासिक पर्व संपले. तर अशा प्रकारे बघा, सविनय कायदेभंग चळवळ म्हणजे काय ते सुरू आपण संपला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. धन्यवाद. तर आपण उद्याच्या तासामध्ये पाहणार आहोत तर स्वातंत्र्य लढ्याचे अंतिम पर्व म्हणजे काय ते आपण उद्याच्या तासामध्ये समजून घेणार आहोत. तर धन्यवाद.